जगदवंदनीय महाराष्ट्र भूषण वैराग्याचे महामेरू सुप्रसिद्ध साधू वारकरी संप्रदायांचे कळस असणारे जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आहे. या अभंगामध्ये देहूनिवासी जगद्गुरु तुकाराम महाराज संतांचं अलौकिक चिंतन स्मरणे दिव्य वर्णन करतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वक्त्याचा अर्थ करते म्हणून अल्पसा परिहार त्याचा झाला तर तो असा की आपल्या पवित्र साधू संतांच्या पाद्यस्पर्शाने गावाचे ग्रामदैवत नागेश्वर महाराज, संत रुपलाल महाराज, सिद्धेश्वर गुलाब बाबा यांसारख्या थोर महात्म्यांच्या पाद्यस्पर्शाने पुनीत झालेली ही वरट बगाल नगरी आणि याच वरट बगाल नगरीमध्ये रुपलाल महाराज सांप्रदायिक भजनी मंडळ यांच्या अथांग परिश्रमाने हबापा गुरुवर्य गजाननजी महाराज दहीकर यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली मला शिकण्याचा योग मिळाला. आजची कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाटेला आली म्हणून मी माझे महत्भाग्य समजतो आणि कीर्तनरूपी सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, पामर जीवांना आलेला अनुभव प्रतिपादन करत असताना सांगतात की अरे बाबांनो, माझा विश्वास संतांच्या पायावर आहे, संतांच्या चरणावर आहे. कायम वाचनाने मनाने मी संतांचा दास झालेलो आहे. मग काही लोकांनी तुकाराम महाराजांना प्रश्न केला की महाराज, संतांच्या पायावर सर्व भावेने दास होण्यामागचं कारण काय? तर महाराज सांगतात, तेची माझे हित करती सगळं, जेणे हा गोपाळ कृपा करी. महाराज सांगतात, जगामध्ये हित करणारे तीन वर्ग पडतात. एक तर मायबाप, दुसरं संत, तिसरं भगवंत. आईला वाटते आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. बाबाला वाटते आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. पण जगाचं हित झालं पाहिजे असं संतांना वाटते, म्हणून जगामध्ये हित करणारे संतच आहेत. आणि त्या संतांनी हित केल्यावर त्याचा परिणाम काय होतो? तर त्याचं उत्तर आहे, जेणे हा गोपाळ कृपा करी. कारण संत सेवा अनमोल आहे, संत सेवा कोणाला प्राप्त होत नाही आणि आजच्या काळात संत सेवेला कोणी अनमोल देत नाही. म्हणून संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद बोले द्वेही, म्हणजेच संताशिवाय या जगात काही नाही आणि संतच या जगात अनमोल आहेत. म्हणून महाराज सांगतात ना, जेणे हा गोपाळ कृपा करी. आणि एवढंच नव्हे तर ज्या भगवंताची आपल्यावर कृपा होते आणि तो भगवंत इथून पुढे आपल्या सोबत चालते, त्या संतांचं हित करते आणि आपलंही सुद्धा हित करते. मग ते चरणातून महाराज सांगतात की भागलिया मज वाहतील कठीणे, त्यांच्या जोडे सर्व सुख. परमार्थ करत असताना जर साधक भागला दमला तर संत त्याला कडेवर घेतात आणि सांगतात, भागलिया मज वाहतील कठीणे, त्यांचे जोडे सर्व सुख. आयुष्यभर जीव सुखासाठी तडफडत असतो, मात्र त्याला सुखाची प्राप्ती होत नाही. कारण सुख शोधणं कठीण आहे. आजच्या काळात सुखाची प्राप्ती होत नाही. लोक परमार्थ करतात, प्रपंच करतात, पण प्रपंचातून सुखाची प्राप्ती होत नाही, परमार्थातून सुखाची प्राप्ती होत नाही. कारण आजच्या काळात कोणाला कोणावर विश्वास नाही, भावाला भावावर विश्वास नाही.
आजचा काळ मोठा धकाधकीचा आहे. या काळात कोणाला कोणाचं घेणदेण नाही, म्हणून आयुष्यभर जीव सुखासाठी तडफडत असतो, मात्र त्याला सुखाची प्राप्ती होत नाही. मग खरं सुख कुठे आहे? तर संत त्या जीवाला वाटचाल करतात आणि मार्गदर्शन करून सांगतात की बा, संता वाचून जर कोणी हित करत नसेल तर त्या भगवंताची कृपा आपल्यावर होत नाही. म्हणून महाराज सांगतात, त्यांचियाने जोडे सर्व सुख. आणि त्यांच्याने जोडे सर्व सुख हे झालं, पण खऱ्या शाश्वताने जर तुम्हाला सुखाची प्राप्ती करायची असेल तर संत कृपेशिवाय होत नाही. आणि संत कृपा जीवनामध्ये फार अनमोल आहे. संत कृपेशिवाय जीवनाचं मोल कळत नाही. आणि ज्या माणसाला परमार्थाची प्राप्ती झाली, प्रपंचाची प्राप्ती झाली, त्या माणसाला परमार्थातलं सुख विचारा, प्रपंचातलं सुख विचारा, यातच त्यांचा खरा परमार्थ आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.